सर्वोच्च न्यायालयानं मराठी पाट्या लावण्याबाबतचे आदेश दिल्यानंतर akola शहरात आणि ग्रामीण भागातील दुकानांच्या पाट्या बदलण्यात आलेल्या नाही. त्यामुळे maharashtra नवनिर्माण सेनेनं आक्रमक पावित्रा घेत सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन सादर केलं. सर्वोच्च न्यायालयानं मराठी पाट्या लावण्याबाबतची तारीख 25 नोव्हेंबर 2023 दिली होती. मात्र आतापर्यंत akola शहरात आणि ग्रामीण भागातील दुकानांच्या पाट्या बदलण्यात आल्या नाही. या विषयावर आक्रमक होत maharashtra नवनिर्माण सेनेनं सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन सादर केलं. तसेच आपल्या कार्यालयामार्फत कुठल्या प्रकारची ठोस कारवाई करण्यात आली याची माहिती द्यावी अशी विचारणा केली. लवकरात लवकर मराठी पाट्या लावण्याकरिता संबंधित दुकानदारांवर कारवाई करावी असं निवेदन सादर करण्यात आलं.
गेले 2 ते 3 महिने झाले सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की मराठी बोर्ड लावण्याचे, मात्र वारंवार एवढे आदेश दिल्यावर सुद्धा अकोल्याच्या कामगार आयुक्त जे आहेत त्यांना दंड द्यायचा अधिकार आहे, कारवाई करायचा अधिकार आहे. मात्र पाहिलं तर त्यांच्या मार्फत कुठल्याच प्रकारची ते कारवाई करण्यात आली नाही. त्यासाठी आम्ही असिस्टंट आयुक्त आहेत त्यांना इथे भेटलो. त्यांनी आम्हाला एक काहीतरी 100-125 लोकांवर कारवाई केलेली आहे किंवा हे केलेलं आहे सांगितलं आहे. मात्र दंडात्मक आणि रिझल्ट कुठल्याच प्रकारचे दिसलेले नाही आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक जाब विचारला की लवकरात लवकर जर झालं नाही तर मग इथे तुम्ही कायद्याने करा, तर maharashtra निर्माण सेना स्वतःच्या कायद्याने करणार. त्यांनी आज काही वेळ दिलेला आहे, येत्या 8-10 दिवसात त्या सगळ्या बोर्डांवर कारवाई करून मराठी बोर्ड लावते आश्वासित केले.